गाडी खूप लांबपर्यंत थांबली आहेत, त्याच्यामुळे या बघा, या बघा पाणी, या बघा रस्त्याच्या कडेक पाणी आहे, नदीचा पाणी आहे आणि गाडी थांबली आहे बघा. आता गोट्याच्या वेलीचे भाजी करतात की नाही तुम्ही कधीच ऐकला नसतालच, पण त्याची पण भाजी करतात गोट्याच्या वेलीची. हे बघा, ह्यांका काटे वगैरे असतात ना गोट्याच्या वेली, तेच होते. कुर्ले बघा किती मोठे आहेत ते, यासाठी जिवंत पण होते बघा, मस्तच. कुडाळचो जो गावठी आठवडा बाजार आहे तो हे बघा, हे भरता आतमध्ये याच्या असताना पाणीच भरला आहे बघा, त्यामुळे ह्यो रस्तो बंद आहे. आमका आता उलट जाऊ काय परत. ही जी वेल दिसता ना तुमका, ही फागला, आपण जी बाजारामध्ये बघतो ना आठवडी बाजारात, ही बघा फागला. हे रॉकी, ते कोकी आहेत का बघ. तो सड्यावर जो व्हाळ इलो ना, ह्या बंधाऱ्याकडे इलो, पुढे त्याच्या बंधारो बांधलेलो हा. हे बघा असे असतात कोके. Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज असा गुरुवार, गुरुवारी असता कसालचो बाजार आणि मी आणि बाबू आमका जायचो होता कुडाळमध्ये. तर बाबू हे बघा मागे असा रेनकोट घालूसाठी आम्ही थांबलो आणि थोडंसं पावसाची पुढे चिन्ह दिसतात, त्याच्यामुळे आम्ही रेनकोट घालूसाठी थांबलो. आणि बाजूक पाणी बघा, ह्या नदीचा पाणी हा जर रस्त्याक थोडासा टेकला, म्हणजे आम्ही आता हिवाळ्यात असो, इथून पुढे आम्ही जातलो कसाल रोडला आणि कसाल रोडवरनं आम्ही कुडामध्ये जाऊचा, कसाल आणि कुडा दोन्ही करूचा आपल्याक. तर तुमका मी ओवळ्यात दाखवते. माझो असो अंदाज आहे की ओवळ्यात पाणी भरला असतला, रस्त्यावरील असतला, कारण ती नदी आहे ना ती रस्त्याच्या एकदम कडेकच आहे. इकडे आमका त्या पाण्याचा आवाज पण येता इकडे, आणि ह्या नदीचंच पाणी आहे बघा, भरला आहे सगळा, हे दिसतं आता. आता पुढे जाऊन आपण बघूया किती पाणी भरला, खंय खंय पाणी भरला. 2 दिवस जो पाऊस लागताना रात्रभर, त्यांनी भरपूर नुकसान झालं असतं लोकांचा. आपण जाता जाता आपल्याक दिसत असता कुठे कुठे, जसं जसं दिसत तसं तसं मी तुमका दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. गाडी खूप लांबपर्यंत थांबली आहेत, त्याच्यामुळे या बघा, या बघा पाणी, या बघा रस्त्याच्या कडेक पाणी आहे, नदीचा पाणी आहे आणि गाडी थांबली आहे बघा.
अरे घालतत गाडी आहे. हय तो समोर ब्रिज दिसता तुमका, साकव हा तो चलत जावचो. त्याच्या पुढे पण एक साकवाचा काम चालू होता, तो झालो का नाही काय माहित नाही. एवढा पाणी इला बघा. आणि ह्या पाणी रस्त्यार इला. मी ज्या बोललेलो आहे ओळियात पाणी येताला, हय पाणी भरता पावसात. ह्यो स्टॉप हा ओळियाचो आणि ह्यो साकव आहे बघा. आता लोक ते तिकडनं येतात चलत. ST वगैरे इली आहे, इथे थांबली आहे ती बघा. ह्या पाणी आहे, ह्या नदीचा पाणी आहे. आता ST एवढी मोठी आहे ना, मोटरसायकल आरामात जाऊ शकता रस्त्यावर ना, मग जाऊ शकता ST पण. पण थांबले आहेत ST, म्हणजे काय त्या पाण्यात फोर्स नाही, त्याच्यामुळे ST घालू शकतात ते, काय जाऊ शकता आरामात. हे बघा पाणी बघा किती येईल आता.
जातली जातली जावा तुम्ही.
ह्यो मुंबई गोवा हायवे असा NH 66 म्हणजे नॅशनल हायवे 66. त्या साईडीक आपल्या गोवा, सॉरी मुंबई म्हणजे इकडनं पुढे गेलास त्या ओसर गावात कणकवली मिळतला, वागदे कणकवली पुढे, मग त्या पुढचा पुढे. आणि ह्या साईडीक सावंतवाडी कसाल पाहायला मिळतला, त्यानंतर ओरोस मिळतला, त्यानंतर कुडाळ मिळतला, त्याच्या पुढे सावंतवाडी, त्याच्या पुढे गोवा, ह्यो गोवा आणि या साईडीक मुंबई. तर आपल्याक आता जावचा कसाल. तर हे बघा आम्ही आता ब्रिजवर असो, वरती इलो आणि तुमका खालना वरना आम्ही दाखवतो. ह्या समोर दिसता ना ह्या ST stand असं, कसालचा ST stand. आणि ही बाजारपेठ आहे, ही जी दिसता ना समोर ही बाजारपेठ आहे. ही बघा पुढे असा सरळ जाऊन ह्योच रस्तो असो परत आतमधनं येऊन त्या रस्त्याक जॉईंट होता, म्हणजे या मुंबई गोवा हायवेकच जॉईंट होता. तुम्ही पाऊस बघा किती भरलो हा तो, पूर्ण काळा काळा झाला सगळीकडे. आत्ताचे वाजले जवळपास 10 वाजले आहेत आणि 10 वाजता एवढो काळोख आहे बघा. संध्याकाळ जशी असताना तसो काळोख हा. इकडे रिक्षा स्टँड सुद्धा असा, ह्यो खालना जो सर्व्हिस रोड हा तो हो बघा. आणि पुढे बाजारपेठा. चला आता आपण जाऊया बाजारात आणि बघूया काय इला आता.
ह्यो कसालचो नाको असा, जो एक रोड गेलो हा malvan साईडला, म्हणजे तो कट्ट्यावरना चौक्यावरना malvanला गेलो हा. ह्यो जो रस्तो गेलो तो हायवे, मगाशी तुमका मी सांगितलेलं आहे तो. आणि ह्यो जो परत रस्तो गेलो हा मागे ना, तो स्टँडकडे गेलो हा. कसालमधलो व्हिडिओ संपवलो आठवडी बाजाराचो, आणि आठवडी बाजाराचो व्हिडिओ संपवून आम्ही परत त्याच रोडला येलो, म्हणजे ह्यो पुढे आता हायवेक जॉईन होतो रस्तो. तर नाश्ता वगैरे आम्ही काय तिकडेच केलेलो पोईपलाच, त्याच्यामुळे आता पुढे जायचं आपल्या पुढच्या कामासाठी. कुडाळमध्ये जायचं ना बाबू? चला. आपल्या ह्यो चौक मिळता ना, ह्यो संत रावळ महाराज विद्यालय त्याचो चौक असा ह्यो. आणि इथून आता आपण इकडे येलो, म्हणजे पिंगुळी वेंगुर्ला रोड आहे ना, त्या वेंगुर्ला रोडला येलो. आणि तिथून डाव्या साईडला गेल्यानंतर हॉस्पिटल असा, छोट्या मुलांचं हॉस्पिटल असा, तिकडे आमका जायचं आता कुडाळात. हे बघा इकडे ह्याचं हॉस्पिटल नाही, कोरोनामध्ये कोरोनाच्या पेशंटसाठी होता या हॉस्पिटल, जो आता केल्याने जिल्हा महिला व बाल रुग्णालय कुडाळ. इकडे गर्दी असता कायमची आणि सर्व्हिस चांगली आहे हॉस्पिटलमध्ये, मोठा हॉस्पिटल आहे बघा. तर इकडे रविवार असा आणि आमचा आता हॉस्पिटलमधलं काम झालेला, आम्ही आता पान बाजारात जाऊचा आमका. इकडे तनिषचा मोठा शॉप आहे बघा. हा, इकडे फळाची दुकानं सुद्धा असतात. तर पुढे जो आपल्या रस्तो आहे ना तो वेंगुर्ला रोड आहे, डाव्या साईडला गेल्यावर वेंगुर्ल्याक तुम्ही जाऊ शकतास आणि उजव्या बाजूक गेल्यानंतर तुम्ही बाजारात जातास. आणि ह्या नाक्यावर ना कुठची ना कुठची दुकानं असतातच ही बघा. ह्या कुडाळचा पोलीस स्टेशन आहे समोर आता. आणि जो बाजार भरताना ह्यांचो तो बुधवारचो असता, पान बाजार मेन बाजार आणि पान बाजार दोन्ही बुधवारचे असतात. आणि रविवारचो जो गावठी बाजार तो पुढे हा, तो पण तुमका मी दाखवते खंय भरता तो. इकडे मोठमोठी कॉम्प्लेक्स झाली आहे ती बघा. पुढे पण एक लाईमलाईट जर दिसता ना, त्या कॉम्प्लेक्स तिच्या खाली वेलनेस असा, जिथे सगळा मिळता. हे बघा इकडे सगळे हॉटेल वगैरे आहेत, सामंत ब्रदर्स, श्री एंटरप्राइजेस, मांगल्य कपड्याचं दुकान. मित्रांनो पाऊस बघा कसलो इलो आता, जबरदस्त पाऊस इलो इकडे. आम्ही इलो वेतोबा एंटरप्राइजेस म्हणून इकडे दुकान असा एक काट्यांचा, तिकडे इलो मी आणि बाबू. पाऊस बघा कसलो इलो आता, पाऊस काय कमी होऊचा नावच घेत नाही हा.
कुडाळचो जो गावठी आठवडा बाजार आहे तो हे बघा, हे भरता आतमध्ये याच्या. आणि इकडनं आपल्या राईट साईडला जायचा असा जिजामाता चौकात ना पान बाजारात जायचा आपल्या एक, त्याच्यामुळे आपण राईट मारतो आता. आणि पुढे गेलो स्टँडकडे रस्तो. आपण आता पान बाजारात चाललो. पान बाजारात जाताना वेगवेगळी दुकानं असत, चपलाची दुकानं, कपड्याची दुकानं, अशी भरपूर दुकानं असत. रेनकोट विनकोट हे बघा किती लावलेले आहेत बघा भरपूरच.
हय बुडलो हय, हाफ पॅन्टी पण असेल.
ह्यो मेन बाजार आहे, इकडे जो बाजार भरता तो डाव्या साईडला. तिकडे हनुमान मंदिर पण आहे मोठा, इकडे समादेवीचं मंदिर असा पुढे डाव्या साईडीक. आणि थंयसून आपण पुढे गेला आणि लेफ्ट मारला ना की ता असा आपला म्हणजे पान बाजार. आणि इकडे आत्ता पण ट्रॅफिक जाम झाला, आज काय बाजार वगैरे काय नाही तरी पण ट्रॅफिक जाम झाला. बाबू चप्पल घेऊ गेलो हा, तर चप्पलाचं दुकान आहे तिकडे, 100-100 रुपये चप्पला मिळतात. चप्पलांचो महासेल असा बोर्ड लावलेलो असा तू बघा. चला, चप्पला सगळी 100 रुपये ती बघा लटकवलेली आहेत ती. ही सगळी 100 100 100 100 वाली चप्पला आहेत. हे बघा इकडे पाणी बघा किती भरला आता. तो ब्रिज आहे तिकडनं, ह्यो जो रस्तो दिसता ना तिकडे ब्रिजवरनं पाणी जातं, त्याच्यामुळे ह्यो रस्तो पूर्ण बंदच आहे तो बघा दिसता तो. आणि ह्यो रस्तो त्याच्या समोरचो पान बाजारात गेलो आहे एक, आणि एक पुढे गेलो कुडाळच्या स्टँडकडे. तर आम्ही आता जातो इकडे या साईडला, पण या साईडीक आपण जाऊ शकत नाही, या साईडीक पण पाणीच भरलं आहे बघा. समोर जर तुमका दिसता ना पाणीच भरलं आहे बघा, त्यामुळे ह्यो रस्तो बंद आहे. आमका आता उलट जाऊ काय परत, म्हणजे हायवे खंयसून जाऊ शकत नाही आपण, RSN हॉटेलकडनं जाऊ शकतो. एक बाजू पूर्ण बंद असा, त्याच्यामुळे सगळ्या गाडी इकडे ट्रॅफिक झालाय बघा. आता ह्यांका जाऊ खया एक तर RSN आहे ना, RSN sorry SRM college आहे, SRMच्या समोरच हे रस्तो गेलो जो हायवे बाहेर पडता, तर त्या हायवेने ह्यांका जाऊ काय आता. एवढं पाऊस लागता, मरणाचो पाऊस आहे मरणाचो. आणि रस्त्यांची अवस्था बघा की काय आहे ती. हो, पाणी बघा किती भरला आता, इकडे तिकडे पाणीच पाणी. कसलो पाऊस लागता, जबरदस्त पाऊस. आणि ह्या बघा या बाजूची ना नदी आहे नाही, त्याचं पाणी बघा खैला आता. हायवे रस्त्याक टेकला, पुढे कदाचित ओरसच्या इकडे रस्त्यावर पण पाणी असू शकता, कारण तिकडे जवळच व्हाळ आहे. हे बघा सकाळपासून पाऊस चालू झाला जबरदस्त. तोंडावर जे थेंब बसतात ना, काटे बसल्यासारखे वाटतात.
आता आम्ही चहा घेतलो मस्तपैकी. आता परत आपण जातलो घराक. नक्की आता घराक जाऊक मिळता का <laughs> नक्की आता घराक जाऊक मिळता की नाही आमका समजत नाही. जवळजवळ 4 तास झाले सकाळपासून कंटिन्यू पाऊस लागताय. बघा जबरदस्त पाऊस आहे, जबरदस्त. हो, ओरोस जिल्हा परिषद ऑफिसच्या तिकडे रस्तो गेलो होतो. ह्या चौकात असा आपण आता. तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असा आणि इकडे यांचो बाजार भरता. ह्याच्या पाठीमागे पलीकडे आठवडा बाजार असता, जो आपल्या चॅनलला पडलो हा, तुम्ही बघू शकतास चॅनलला आपल्या जाऊन. ओरोसचो बाजार बघा, पूर्ण इथपर्यंत असता. आणि ह्या त्यांचा मच्छी मार्केट हा, हय इथपर्यंत बाजार असता. ओळिया मार्गे जर गेला असतो आम्ही तर भरपूर पाणी मिळणार होता आमका, त्याच्यामुळे आम्ही त्या मार्गे न जाता कट्टा मार्गे इलो. आणि आता दुपारचे जवळजवळ वाजले 1:30 ते 2 वाजले, त्याच्यामुळे बाजारपेठ पूर्ण सामसूम आता लंच टाइम. ह्याचा पाणी दिसता तुमका राईट साईडचा, ह्या पोयपेच्या धरणाचा पाणी. उजव्या बाजूक पुढे धरण असा आणि खालना पाणी हकडे येता. ह्या बघा, ह्या किती पाणी आता बघा, जबरदस्त पाणी हा. चल पुढे तुमका धरण दाखवते, पुन्हा दिसतला. हा बघा मोठा धरण हा. तर काल कुडाळातनं आम्ही इलो, संध्या दुपारी इलो, दुपार झाली आणि दुपारच्या नंतर पाऊसच होतो, त्याच्यामुळे मी स्टुडिओमध्ये थांबलोय, कामं केलंय माझी आटपलंय. आज दुसरो दिवस असा, रात्री पण पाऊस बऱ्यापैकी लागलो आणि आज सकाळपासून पाऊस लागलो. आता थोडं कमी असा, पण मागे तुम्ही बघू शकतास ढग सगळे काळे काळे आहेत. आणि मी आता इलय सड्यावर, वेरलीच्या सड्यावर, जो आपल्या मालडीमधनं स्टार्ट होता. सड्यावरचे व्हिडिओ बरेचसे आपल्या चॅनलला असत, तुम्ही जर बघितला नसाल तर नक्कीच बघून घ्या. आणि आता आम्ही इलो कोके पकडू. तर कोके म्हणजे काय असतात ना, ह्या तुमका मी दाखवतोय. तर ह्याच सड्यावरची एक अजून एक व्हिडिओ हा, चढणीचे मासे म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे, ह्या सीझनमधलीच व्हिडिओ, ती पण तुम्ही बघा जर बघितला नसाल तर. माझ्यासोबत आता असा पपलो असा, बाबू असा, अविनाश असा आणि पुढे ऋषी गेलो. तर चौघे पाच जण आम्ही असो. आता जातो पुढे आणि तुमका दाखवतो कोके म्हणजे काय असतं. आता एक तो आंबो आहे ना, तो ते आंबे चोरलेले होते त्याचे आम्ही. तर ॲक्च्युली आंबो कोणचो कोणाकच माहीत नाही हा. पण तरी पण त्याचे सगळेच जण आंबे काढतात आणि चांगले असतात आंबे मस्त. ह्या वर्षी काय लागले नाही आंबे एका. त्यासाठी एक सोलियाची फुलं आता जी झाळकट दिसतात त्याच्या पुढे ती एक केलेलं होतं. त्यानंतर थंय एक मांगर हा, बापल्याचं मांगर, तिकडे पण पार्टी केलेलं. असे खूप आठवणी ह्या सड्यावरच्या असत आणि सड्यावर इल्यावर मस्त वाटता. कसा बघा,
अरे पत्रो
हे जे दगड दिसतात ना तुमका एकावर एक डाळलेले जे आहेत ते असेच दगड ठिकठिकाणी असतात. म्हणजे ती बॉर्डर असता आपली. आता ही जी आहे ना, ह्यो जो बॉर्डर आहे ना, ह्या साईडीक आपल्या वेरली येता गाव आणि ह्या साईडीक मालडी येता. तसेच परत दगड त्या गेटच्या पुढे त्या साईडीक आहेत. मग तो मजदे गाव, म्हणजे मजदे गाव, वेरली गाव आणि मालडी गाव हे तीन गाव हेका जॉईंट झाले आहेत. परत असोच पुढे गेल्यानंतर आपल्या एक मसुरे आणि डांगमोडे हे दोन गाव जॉईंट झाले आहेत. असे पूर्ण पाच गाव ह्या सड्याक जॉईंट झालेले असतात. आता पावसाचा सीझन असल्यामुळे ह्या छोट्या छोट्या बघा राणीला ना या गावात हिरव्या हिरव्या. इकडे ढोरा पण चरप घेऊन येतात खालना, आपले भाई येता, अण्णा येता. मस्त. ही सोलियाची फुलं आमच्याकडे सोलियाची म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही. ही हारात वगैरे घालतात ना व्यापारी, ती फुलं होती. आणि खूप येतात हे पूर्ण असं सगळं भरलेलं असतं पांढरा पांढरा. आपल्या चॅनलला व्हिडिओ तुम्ही बघू शकता, तुमका डिस्क्रिप्शनमध्ये हवी तर लिंक देते मी. तो पक्षी जो आरडता ना हटाटिवळी, तो कशासाठी आरडता कोणाक माहिती आहे का? सड्यावरचे जे पायवाटे असतात त्या पायवाटेंवर बसलेले पक्षी असतात, ते कुठच्या झाडावर वगैरे बसत नाही. आणि ज्यावेळी त्यांका कोणतरी त्या वाटेन येताना दिसताना, जनावर असू देत माणूस असू देत, तेव्हा हे आरडतात पक्षी. म्हणजे ते बाकीच्या इतर प्राण्यांका, माणसांका, पक्ष्यांका सगळ्यांका संकेत देतात की कोणतरी ह्या वाटेन बाबा येता म्हणून. हे त्याचो अर्थ. येता ना आवाज तुमका? आई ये लवकर, ये लवकर आई, आई ये, आई ये. तुझ्या मारी टोपी तुझ्या. ह्यो आमचो रॉकी ऋषीचो एकुलतो एक आमचो लाडको. ही जी वेल दिसता ना तुमका, ही फागला. आपण जी बाजारामध्ये बघतो ना आठवडी बाजारात, ही बघा फागला, एका फागला म्हणतात. त्याची भाजी करतात आणि मस्त भाजी होता.
होय.
हे बघा, हे बघा, हे ती बघा.
काढीत नाही रे तुझी फागला. शूटिंग करता.
तकडनं बबन काका आरडता, काहीतरी करता, शेती करता. आणि ही जी ही बॉर्डर दिसता ना, ही इकडे धनगरांची वाडी आहे पूर्ण, सगळी घरात पाच सहा. येऊ गया टिलर धरू घेऊ. चल येतो ना कोक्याक. हयते का पाठव बारक्याक. हा हा. ए <laughs> हय पण असत ही बघा फागला असत बारीक बारीक आहेत.
ती भरली आहे. ही जरा छोटी आहे, अजून मोठी झाली नाही.
ही बघ, ही बघ, ही बघ फागला. दिस इज फागला. हे बघा हय होत,
हा बघ
हय असा. या सीझन मधली चढणीच्या माशाची आणि कुर्ल्याची व्हिडिओ जी केलं ना, तो व्हाळ ह्योच आहे बघा. ह्यो सड्यावरचो व्हाळ असा जो बघू शकतास तुम्ही. हे बघा तो सड्यावरचो व्हाळ आणि पुढे त्याच्या बंधारो बांधलेलो हा, तो पण तुमका मी जाताना दाखवतोय. खूप लांबपर्यंत हा व्हाळ, मोठो व्हाळ. असो असो फिरान असो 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 तकडे गेलो, मजल्यात गेलो हा खाली. ए रॉकी, ते कोकी आहेत का बघ. रॉकी खाली बस, खाली बस, बसव दे खाली बसव.
रॉकेट देतोय.
चकाकता बघ कसलो तो. अरे बाबा माझ्या, तो सड्यावर जो व्हाळ इलो ना, ह्या बंधाऱ्याकडे इलो. पुढे त्याच्या बंधारो बांधलेलो हा, तिकडे आपण जाऊया, तुमका मी दाखवतोय. पण ह्यो पूर्ण तलावासारख्याच आहे, छोटासा तलाव हा, पण इकडे पाणी जास्त थांबत नाही. जर 2 दिवस पाणी म्हणजे पाऊस कमी असलो ना तर ह्या एवढा पाणी तुमका काही दिसायचा नाही, खूप कमी पाणी दिसतला, एकदम बारीक पाणी येतला. आणि ह्याच्यात पण एवढा पाणी दिसायचा नाही, कापावरच जाता सगळा, खाली वाहून जाता. त्याच्या पुढे पण बंदर ना तो पूर्ण भरलेलो असतो, पण ते पाऊस नसल्यानंतर तो बंदर अर्धोअर्धी खाली होता. असा ह्या बंधाऱ्याचा एक व्हाळ तकडे जॉईन झालो हा. ह्यो दुसरो व्हाळ ह्यो बघा, ह्याचा दुसरो व्हाळ येताना आकडे तो खालीच जाता पाणी हैसून, आणि ह्याच्या पुढे तो बंधारो.
ह्यो जो बंधारो दिसता ना तुमका, मगाशी आम्ही थंय होतो, तो जो एरिया दिसता तुमका, तो काप दिसता, त्या कापावर होतो. आणि ह्यो तलाव असा. ह्यो तलाव कशासाठी बांधलेला आणि काय माका अजिबात माहित नाही ह्याच्याबद्दल. पण ह्यामध्ये बांधून सुद्धा उपयोग ह्याचो कायच नाही हा. कारण इकडे पाणी साठताना पाणी फक्त 2 दिवस पाऊस नसलो की अर्धा पाणी कमी होता, कारण पूर्ण कापच हा आणि हैनाचं पाणी जाताना खाली ह्या व्हाळांका जाता खाली. त्याच्यामुळे ह्या बंधाऱ्याचा उपयोग तसं बघूक गेला तर काहीही नाही हा. फक्त ह्यो बंधारो बांधलेलो हा. हे जुने गडगे बघा, मध्ये मध्ये दगड लावलेले आहेत आणि मध्ये मध्ये माती हा. आणि त्याच्यावर जर गवत इला ना, कशी डिझाईन केलेली आहे अशी वाटतं बघा, भारी वाटतं ना. ह्यो आमचो मांगर हा, जो खूप पार्टीमध्ये तुम्ही बघितलास, बापल्याचा मांगर. हे बघा इकडे, यासाठी शेती वगैरे करायचो पहिलो, आता नाही केला ना. पण ह्यो मांगर हा आमचो. इकडे बरेच पार्टी झाले आहेत आमचे, मस्त. आणि तिकडनं आम्ही जातलो आता खाली. चल, हैसून आता आपल्या खाली जाऊचा घाटियन, हळूहळू हळू पाय वाटा थंयसून आमका खाली जाऊचा. या बाजूक आपल्या अळंबी पण दिसतं ती बघा. आता सुरुवात झाली आहे अळंबींका.
तिच्या औषध नसते रे.
ही बघा, ही अळंबी, एका अळंबी म्हणतात.
ही बघ.
आणि ह्याची पण भाजी करतात, सगळ्यांकाच माहिती असतात. आता प्रत्येकाचे यूट्यूबला व्हिडिओ पडटले हळूहळू अळंबीचे, ज्यावेळी श्रावण चालू होतलो तेव्हा. हे बघा अकडे पण आहेत,
का भाजी आवडता मेल्या पण काही झाडं खाऊन कोण सांगता.
भरपूर अळंबी इली ती बघ. ही बघ,
भाभी आता टाकायची.
ही बघा अळंबी. ह्या दोघांनी आणल्यानी कोके पकडून, आम्ही खाली इलो, ऋषीन आणि अवनेन. ह्या दोघांनी हे कोके पकडून आणल्यानी आहेत. आम्ही लवकर इलो खाली, हे तिकडेच राहिले सड्यावर. हे बघा असे असतात कोके.
ज्या प्रकारे मुळ्याची आमटी किंवा ह्या करतात ना, चटणी वगैरे ज्या ज्या काय करतात ना, तर त्या टाईपमध्ये ह्या करू शकतो आपण. त्याच्यासाठी फक्त साफ करू, व्यवस्थित साफ करूचा लागतं आणि जरा जास्त शिजवचे लागतं ते. सड्यावरसून खाली इलो आणि नंतर आमचा प्लॅनिंग झाला ऋषीच्या घराकडे रात्री पार्टी करायचा. मग म्हटलं व्हिडिओचा एंड सुद्धा रात्रीच करूया, पण त्या पार्टीच्या गडबडीत व्हिडिओचा एंड करूकच लक्षात नाही राहिला. ह्या व्हिडिओचा एंड आताच होतलो हा, पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ हे येतच राहतले आहेत. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन मात्र नक्की दाबा आणि कोण रे ह्यो नावाचा Instagramला पेज असा तेका सुद्धा नक्कीच फॉलो करा. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.